नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय, महत्त्वपूर्ण अशी अपडेट येत आहे की जेणेकरून विद्यार्थी जी काही पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्या दृष्टिकोनातून ही माहिती जाणून घेणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, अत्यंत आवश्यक आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण पोलीस भरती रिलेटेड इत्थंभूत माहिती असेल, अपडेट असेल, कारण इथून पुढे जी काही महत्त्वपूर्ण पोलीस भरती होणार आहे अत्यंत मोठ्या पदाची आणि याच्याच परिपूर्ण तयारीसाठी हा चॅनल तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक असा ठरणार आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये तुम्हाला एक अपडेट घेऊन आलेलो आहोत, तुमच्यासाठी आवश्यक आहे, उपयुक्त आहे. त्यामुळे व्हिडिओ संपल्यानंतर लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेले अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बॅच, नाद खाकी वर्दीचा स्लोगनच आहे आपलं की ज्या भरती प्रक्रियेतून आपल्याला विद्यार्थ्यांचं खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न साकार करायचंय. इन्फिनिटी पोलीस भरती 2025 यामध्ये एकूण पदांची जी भरती होणार आहे 15,631 पदांची, त्यासाठी ध्येय वर्दी 3.0 बॅचचं आयोजन करतोय. या मागे झालेली जी काही भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये या ध्येय वर्दी 2.0 असेल किंवा ध्येय वर्दी बॅच असेल, या थ्रू अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयाप्रत स्वप्नाप्रत पोहोचण्यास मदत झालेली आहे. आणि अगदी त्याच धर्तीवरती ही रेकॉर्डेड बॅच आपण लॉन्च करत आहोत. महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल की ज्या थ्रू तुम्हाला परिपूर्ण असं मार्गदर्शन केलं जाईल. अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. बॅचची वैशिष्ट्य सगळी स्क्रीनवरती आहेत. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, त्वरा करा, लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि पोलीस बनण्याचं स्वप्न साकार करा. पहा बातमी काय आहे जाणून घेऊया, काय काय त्याच्यामध्ये ठळक घडामोडी आतापर्यंत ज्या घडलेल्या आहेत आणि आपल्याला इथून पुढे त्या गोष्टीचा पाठपुरावा करून ह्या भरती प्रक्रियेला सामोरं जायचंय. पोलीस भरतीची स्वप्नपूर्ती लवकरच आणि ही भरती प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे ते आपल्याला या बातमी थ्रू आपल्याला समजत आहे. उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवू शकणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या दृष्टीने हायलाइट आलेली आहे की जे विद्यार्थी याच्या अगोदर बघत होतो अनेक ठिकाणी फॉर्म टाकत होते आणि त्याच्यामुळे त्या भरती प्रक्रियेला विलंब लागत होता किंवा अनेक अडचणींना त्या शासनाला प्रशासनाला सामोरं जावं लागत होतं. आता नियम काढलेला आहे, उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवू शकणार नाहीयेत. सर्व घटकात एकाच दिवशी ही लेखी परीक्षेचं आयोजन केलं जाईल. प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी होईल असं नमूद केलेलं आहे. शारीरिक चाचणीनंतर एका पदास 10 उमेदवारांची निवड केली जाईल, हे पण महत्त्वपूर्ण आहे. याच्याही अगोदर अशाच पद्धतीची परीक्षा आहे, परंतु ही अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे. पात्र उमेदवारांना 100 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे.
शारीरिक व लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल आणि कागदपत्र पडताळणीनंतरच अंतिम यादी निवड केली जाईल. हे आहेत या आत्ताच्या घडीचे ठळक मुद्दे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा ओलांडलेल्यांना अखेरची संधी या भरती प्रक्रियेतून मिळणार आहे. नक्कीच, कारण कोरोना कालखंडामधून अनेक विद्यार्थ्यांना या भरती प्रक्रियेतून आता त्यांचं एज बार झाल्यामुळे किंवा वय त्या पात्रतेपेक्षा पुढे गेल्यामुळं त्यांना या संधीतून बाहेर पडण्याचा धोका होत होता आणि अगदी शासनाने त्यांच्यासाठी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. राज्य पोलीस दलातील कारागृह विभागातील शिपाई संवर्ग एकूण सांगितल्या पद्धतीने 15,631 पदांची ही पदभरती असणार आहे. रिक्त पदांच्या होणाऱ्या पदभरतीकरता घटकनिहाय प्रक्रिया राबवण्यासंदर्भात गृह विभागाने आदेश जारी केलेला आहे आणि नक्कीच दिवाळीनंतर भरतीची शक्यता असून सन 2022 ते 2025 या वर्षात वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक संधी मिळणार आहे आणि ते देखील हे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरणार आहेत. हीच बातमी आपल्याला दिलेली आहे. खाकीचे स्वप्न पूर्ण करण्याची एक नक्कीच संधी उपलब्ध झाली. लगेच त्या विद्यार्थ्यांनी आता प्रयत्न करायला सुरुवात करायची आहे, सरावाला सुरुवात करायची आहे, कारण एक ही संधी म्हणजे तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. कारण आपण त्या भरती प्रक्रियेतनं बाहेर पडत होतो असं आपल्याला जाणवत होतं, परंतु शासनाने आपल्याला संधी उपलब्ध केली आहे. पोलीस घटकातील आगामी निवडणुकीसाठी सणोत्सव आढावा म्हणजे जी काय आता इथून पुढचं दिवाळी असेल किंवा इतर सणांसाठी पोलिसांची नितांत गरज असते आणि आपल्याला तर माहिती आहे की पोलिसांचा तुटवडा किती पडतोय. प्रशासनानं वेळोवेळी या गोष्टी बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्याच प्रक्रियेसाठी भरतीचं नियोजन हाती घेतलं जात आहे. गृह मंत्रालयाने ती रिक्त पदांची आपल्याला माहिती सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर नाशिक, आता प्रत्येक आता ह्या बातमी आपण बघतोय ह्या नाशिक शहराशी रिलेटेड आहे, बातमी ही नाशिकची आहे, परंतु बाकीच्या दवाखान्यामध्ये आपल्याला इतरही विभागाच्या तपशीलवार आपल्याला रिक्त पदे असतील किंवा रिक्त पदांची संख्या आपल्याला दिसते वेगवेगळ्या पोलीस भरतीतल्या प्रकारामध्ये. यामध्ये नाशिक ग्रामीणमध्ये साधारणतः 172 आहेत, मुंबई शहर 2451 आहेत, ठाणे शहर 867 आहेत, नवी मुंबई 88, मीरा भाईंदर 924, पुणे शहर 885, पिंपरी चिंचवड 356, छत्रपती संभाजी नगर शहर 150, नागपूर शहर 398, लोहमार्ग मुंबई 743, जळगाव 171, धुळे 137. अशी काही यादी आपल्याला याच्याही आधी मी बऱ्याच वेळा तुम्हाला या रिक्त पदांची खूप मोठी संधी आहे. जे कोणी विद्यार्थी आपल्याला ज्या ठिकाणी पद म्हणजे अर्ज प्रक्रिया करणं इच्छित असाल किंवा अर्ज करायचा असेल त्या रिक्त पदावरून आपल्याला ती गोष्ट नमूद होते.
तपशीलवार जर बघितलं, पोलीस शिपायांची जागा असणार आहे 10,908, पोलीस वाहन चालकाची 234, एकूण 11,167 आणि इतर रिक्त पदांचं म्हणजे SRPF चे बघितलं आपण तर त्यातले शिपाई आहेत 1068, अनुकंपातले साधारणतः किती आहेत 19 आहेत, आंतरजिल्हा 1350 आणि एकूण 2393 आणि हे 2393 आणि 11,167 साधारणतः 15,500ची असणारी 15,631 पदांची. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच एक संधी उपलब्ध झालेली आहे आपल्याला. शासना थ्रू सगळ्या अपडेट दिल्या जात आहेत, अनेक सोर्सेस थ्रू बातम्या सुद्धा येत आहेत, जेणेकरून विद्यार्थी जे आपल्याला ज्यांना वाटत होतं की आपण वयोमर्यादा ओलांडली आहे, नक्की त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. पुन्हा एकदा एक आपल्याला ही भरती प्रक्रिया मिळणार आहे. भरपूर साऱ्या जागा आहेत. शेवटची आणि एक महत्वाची संधी म्हणून याच्याकडे बघा. नक्कीच इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी याच्यासाठी विद्यार्थ्यांना जेवढं काही आवश्यक असेल, जेवढे काही अपडेट असतील किंवा महत्वपूर्ण सेशनचं आयोजन तुम्हाला या चॅनल थ्रू केलं जाते. पोलीस भरतीची प्रक्रिया सुरुवात ज्यावेळेस होईल त्यावेळेस अनेक विद्यार्थी याला जोडले जातील, परंतु अनेक असे विद्यार्थी आहेत सातत्यपूर्ण या प्रवाहामध्ये आहेत आणि 100% त्यांना त्याचा लाभ होणार आहे. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण हा चॅनल इथून पुढे सातत्यपूर्ण तुम्हाला हा या प्रक्रियेशी जेवढी काही अपडेट असेल, महत्वपूर्ण घटक असेल, कंटेंट असेल ते देण्यासाठी कटिबद्ध असणार आहे. त्यामुळे लगेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, जाता जाता एक आवाहन करतोय, व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्यासाठी इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी आवश्यक त्या सर्व गोष्टी पुरवण्यासाठी कटिबद्ध असेल. चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर रजा घेतोय. Good bye and take care.